मुसळधार पावसानं शेतामध्ये पाणी साचल्यानं ट्रॅक्टरवर बसून शासकीय अधिकाऱ्यांनी पंचनामे केले आहेत. राहाता तालुक्यात गेल्या 4 ते 5 दिवसात झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतात पाणी साचून पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. सर्वच नदी नाल्यांना पूर आल्यानं अनेक गावांकडे जाणारे रस्ते खचले होते. नांदूर येथील काटेवाडी शिवारात अनेकांच्या घरात पाणी शिरलं. परिसरातील शेतकऱ्यांची सोयाबीन, बाजरी, मका, ऊस, कापूस, डाळिंब आणि द्राक्ष तसेच भाजीपाला पिकं पूर्णपणे पाण्याखाली गेल्यानं शेतकऱ्यांवर मोठं संकट ओढवलं आहे. पाण्याचा लोंढा इतका वाढला की शेतात सरळपणे जाणं शक्यच नव्हतं. जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रशासनाला स्पष्ट सूचना दिल्या होत्या की कोणताही बाधित शेतकरी पंचनाम्यापासून वंचित राहू नये. सोबतच ओढ्या नाल्यावरील अतिक्रमणे देखील त्वरित काढण्याच्या सूचना त्यांनी दिल्या आहेत. ओढ्या नाल्यांना आलेला पूर आणि शेतात साचलेलं पाणी यामुळे प्रशासकीय अधिकाऱ्यांना पंचनामे करण्यासाठी अडथळे येत होते. त्यामुळे प्रशासनानं पंचनामा करण्यासाठी वेगळी पद्धत अवलंबली. राहाता तालुक्यातील नांदूर येथे ग्राम महसूल अधिकारी, कृषी विभागाचे अधिकारी, ग्रामविकास अधिकारी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांनी थेट ट्रॅक्टरवर बसून शेतात जाऊन नुकसानग्रस्त पिकांची पाहणी केली. शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये प्रत्यक्ष पंचनामे करून अहवाल तयार करण्यात आले आहेत. या अनोख्या पंचनाम्यामुळे परिसरात मोठी चर्चा रंगली आहे. शेतकरी मात्र प्रशासनानं तातडीनं पंचनामे पूर्ण करून नुकसान भरपाई मिळवून देण्याची मागणी करतोय. सततच्या पावसामुळे अजूनही शेतात पाणी साचलेलं असून पुढील काही दिवसात आणखी पिकांचं नुकसान होण्याची भीती व्यक्त होतीये. शेतकऱ्यांनी अतिशय कष्टानं पिकवलेले पीक काही तासांच्या पावसात पाण्याखाली गेले. या घटनेमुळे प्रशासनाचा पंचनामा करण्यातील वेगळा प्रयोग लोकांच्या चर्चेचा विषय ठरला आहे. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, राहाता.